नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. गेले जवळपास एक महिना उलटून गेला, बीड धुमसत आहे. बीड जिल्हा हा आता केवळ महाराष्ट्रात नाही तर देश पातळीवरती माध्यमांमधून चर्चेला जातोय. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीडचे जे सगळं स्वरूप आहे, तिथली दादागिरी, तिथली खंडणीखोर, ह्या सगळ्या गोष्टी आता माध्यमं खणून काढतायत आणि हे सगळं प्रकरण बाहेर आलंय. पण झालंय काय बघा, ह्या सगळ्या प्रकरणामुळे बीडची जी बदनामी होती आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्याचे अतिशय दूरगामी परिणाम वर्षानुवर्ष या जिल्ह्याला भोगावे लागणार आहेत. मुळात दरवर्षी किमान 3 ते 3.5 लाख लोक पोट भरण्यासाठी ऊसतोड कामगार म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक, अगदी तेलंगणा, तमिळनाडूपर्यंत जातात. आणि तसं हे स्थलांतराचं प्रमाण आपल्या देशात सर्वात जास्त बीडचं आहे. आता नवी समस्या सुरू झाली आहे. या सगळ्या प्रकरणामुळे बीडची बदनामी अशी झाली आहे की कुठल्याही मध्यमवर्गीय माणसाला बीडमध्ये राहायला नको वाटायला लागलं आहे. बीडमधनं आता जे कुठल्या वेगवेगळ्या समाजाचे परंतु शांत पद्धतीनं जगावं असं ज्यांना वाटतं अशी मंडळी आता हळूहळू आपली जी काही स्थावर मालमत्ता आहे ती विकून आपण हा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये निवांत जगूया असा विचार करायला लागलेत आणि त्या गोष्टींनी गती घेतली आहे. मला परवाच एक घटना ऐकायला मिळाली, ती प्रातिनिधिक आहे पण विचार करायला लावणारी आहे. एका मुलीला बीडचं स्थळ आलं. मुलगा अतिशय सत्शील, उच्च विद्याविभूषित, पण बीडमध्ये नोकरी करणारा, नोकरी देखील सरकारी, स्वतःचं घर, जमीन. मुलीच्या आई वडिलांनी ते स्थळ त्या मुलीला दाखवलं, सांगितलं. मुलगी म्हणाली, मुलगा कुठल्या गावचा आहे? त्यांनी जेव्हा बीड सांगितलं त्या मुलीने म्हटलं, मला लग्न करायचं नाही, मला बीडमध्ये राहायचं नाही, बीड सोडून तुम्ही दुसरं गाव सांगा, गरीब मुलगा असेल तरी चालेल, परंतु मला बीडमध्ये लग्न करून जायचं नाही.
आता बघा, हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे जे सत्य घटनेवर आधारित आहे. आता अशा किती घटना असतील, मला हे एक ऐकायला मिळालं. आणि असं समजा एखाद्या मुलीला वाटलं तिचं काय चूक आहे, तिला मला सुखासमाधानानं आयुष्य जगायचं आहे, मला आयुष्यातले असे खाचखळगे चालणार नाहीत, नकोच, आपण मिठभाकर खाऊन जगू, परंतु अशा भागात जायला नको, अशी तिची भावना जर निर्माण झाली तर दोष कोणाला द्यायचा? आता बघा ना, जे सगळं प्रकरण बाहेर येत आहे, एक प्रातिनिधिक वाल्मिक कराडचा विषय चर्चेला जातोय. त्याच्या प्रॉपर्ट्या कशा, खंडणीखोरची काय तिथली पद्धती आहे, मग राखेतून पैसे कसे निर्माण केले गेले, सगळे विषय आपण ऐकतोय. तिथं सामान्य माणसाला जगणं कसं अवघड झालंय. आता परळीतल्या व्यापाऱ्यांनी बंद पुकारलाय, 2-3 दिवस झालं. काय बंद आहे की काय जे असेल ते शिक्षा होऊ द्या, परंतु आमची बदनामी होती आहे. त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, कारण सरसकट 100% काही सगळंच वाईट आहे असं नाही, पण हे होतंय तर ना, बदनामी तर होती आहे. आणि मग मी जे हे उदाहरण सांगितलं, इथपासून अशा अनेक गोष्टी ज्या घडतायत त्याचं काय? हो, SITतले पहिले अधिकारी जे होते ना, SITतले अधिकारी बदलले आणि बदलल्यानंतर त्यात काय होतं, जे नेमलं होतं, जी समिती कमिटी नेमली होती सदस्य, त्यातल्या लोकांची जात बघायला लागले. वाल्मिक कराड ज्या वंजारी जातीतला आहे, ते सदस्य वंजारी जातीचे आहेत आणि ते त्याला फेवर करतील. आणि बघा काय स्थिती आहे, बदलले हो, सदस्य बदलले गेले. आता ही जी पुन्हा नव्याने नियुक्ती करण्यात आली, या पद्धतीनं आपण जर असं बघायला लागलो, हे कुठपर्यंत जाणार आहे? म्हणजे आता पुढे म्हणतील की न्यायाधीश अमुक जातीचा आहे म्हणून तो त्या जातीच्या समर्थनाच्या बाजूनं निकाल दिलाय, असे आरोप होऊ शकतात, यापूर्वी झालेत. आणि हे आम्ही कोणत्या दिशेनं चाललो आहेत, सामाजिक वातावरण काय पद्धतीनं बदलतं आहे, हा अतिशय चिंतेचा विषय आहे. आम्ही या विषयावरती किती सतर्क होणार आहोत? आमचं जगणं आपल्याला दिसत असलं तरी सेफ आहे, ते खरंच सेफ आहे का? आमच्याबद्दल, प्रत्येकाबद्दलच इतर लोक काय विचार करतायत, हा येणारा माणूस, समोरचा माणूस कोणत्या जातीचा आहे, त्याच्यावरनं त्याला कसं बघायचं हे ठरवलं जात आहे. हे वास्तव आहे, वाईट आहे, पण ते स्वीकारावं लागतं. बीडमध्ये हे जे घडतंय ते अतिशय चिंताजनक आहे. आज beed जळतंय, पण सुपातले वेगळे जात्यातले वेगळे म्हणतात ना, न जळणारे पण पेटतंय, आत्ता अगदी नुकतीच वात लावून दिली आहे, अशा अनेक गावं आहेत, अशा अनेक ठिकाणं आहेत. या पद्धतीनं ही संख्या जर वाढायला लागली तर हा अतिशय चिंतेचा विषय आहे. समाज म्हणून आम्हाला या विषयावरती चिंता करावी लागेल. व्यक्ती हा प्रकरण एक असतं, पण घडतं आणि त्यातनं जे पेटतं ना ते मात्र भीषण असतं. आपल्याला माहिती असेल की एखाद्या घरात समजा जेव्हा घराला आग लागते तर ती आग विझवत असतानाच आजूबाजूच्या घरावरती देखील पाणी टाकलं जातं आणि अनेक जण काय करतात की तिकडे तर आग विझवत आपापल्या घरावर देखील पाणी टाकून घेतात. आगीचा परिणाम आपल्या घरावरती होऊ नये. बीडच्या या प्रकरणात तो एकूण जातीय विद्वेष निर्माण झालेला आहे. आपापल्या ठिकाणी असं पाणी टाकण्याचं काम करण्याची गरज आहे. आपण सतर्क होण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.